सन्माननीय Rameshji Bornare sir, Sanjayji Bornare sir, doctor Rajput sir, doctor Dongre sir, बरेच मान्यवर होते, काही निघून गेले, काही आहे. सर्वच व्यासपीठ उपस्थित असलेले, समोर ज्यांना पुरस्कृत आपल्या जीवनातील काही प्रावीण्य मिळवलेले असतील त्यांना, त्यांच्यासोबत आलेल्यांना सर्वांना महाशिवरात्रीच्या खरोखर हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रवीण बडाईत पाटील यांनी आजचा दिवस निवडला म्हणजे वर्षातला देवाधिदेव महादेव हा फार मोठा दिवस निवडला आणि कार्यक्रमही असा सुंदर आहे. त्यांनी आत्ताच आपल्या भाषणातून आपलं मनोगत व्यक्त केलं. ज्यांना परिचित होतं त्यांना सगळ्यांना माहिती होतं, त्यांना त्याचं काही वाटलं नसेल, परंतु ज्या समाजातून आलेल्या लोकावर लोकांचं प्रेम करणारे जे लोक आहेत त्यांना या गोष्टीचा निश्चित आश्चर्य वाटेल तर किती खडतर प्रवास करत करत सातव्या वर्धापना दिनापर्यंत हा माणूस आज आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर पोचला. खरं म्हणजे हिंदू संस्कृतीमध्ये सगळ्यात मोठा देव कोणी असेल तर महादेव, आणि त्याला मानणारा सगळ्यात मोठा कोणी वर्ग असेल तर मग आपल्या त्या भगिनी, नंतर आपण. कुठल्याच भगिनीला सोमवार नाही असा भगिनी सापडणं अशक्य आहे. इतकं नितांत प्रेम त्या देवाधिदेव महादेवावर आहे. आणि योगायोगाने महापारेश्वर भगवानाच्या गावातच जन्मलेलं मोर आपल्या लेखणीतून पुढे जात आहे, त्या महादेवाचाच आशीर्वाद आहे. आणि म्हणून पूर्ण भारतामध्ये या देवाला अतिशय मनोभावे पूजल्या जातं आणि बारा ज्योतिर्लिंग चा प्रवास करण्याचा आपला हिंदू संस्कृतीचा आवडता विषय आणि तो केला जातो. म्हणून आजच्या दिवसाला एक प्रार्थना पांडुरंग परमेश्वराला केली होती नरहरी सोनाराने, का सत्य ज्योतिर्लिंगे बारा प्रातःकाळी स्मरण करा, कोटी कुळे उद्धरा बहुहा तराल बापांनो. म्हणजे बारा ज्योतिर्लिंगाचा जर उच्चार आपल्या मुखातून केला आणि समोरच्याने ऐकला तर त्याच्या कोटी कुळाचा उद्धार होतो. इतकी शक्ती महादेव स्तोत्रामध्ये आहे.
सत्य ज्योतिर्लिंगे बारा प्रातःकाळी स्मरण करा, कोटी कुळे उद्धरा बहुहा तराल बापांनो. वाराणसी विश्वनाथ मोक्षदाता तो समर्थ, पुरली अंतरीचे अर्थ सोमनाथ सोरटी, ओंकार ममलेश्वर सेतुबंध रामेश्वर भीमावगमे भीमाशंकर घृष्णेश्वर वेरुळी, नागनाथ अमृत उदकी विश्वजन केले सुखी, परळी वैजनाथ म्हणतामुखी सुकृस्ताचे जन्माचे, त्र्यंबक हा तीर्थराज पुरवली अंतरीचे काज, त्याही तेजा मागी तेज महांकाळ उज्जैनी, दुजे कैलास भुवन श्री शैल्य मल्लिकार्जुन वाचे स्मरता धन्य धन्य अनुपम्य क्षेत्रे, श्री बद्रिके द्वार उत्तरे ज्याच्या स्मरणी बहुहातरे, ध्यान धरल्या वृत्तीनुरे निजनिश्चळ दासाशी, नरहरी म्हणे जन्मा यावे शुद्ध सत्व प्रेम भावे, वाचे हरिगुण गावे झालो कृपे सर्वदा. देवादिदेव महादेवाचं स्तोत्र नरहरी संत नरहरी सोनाराने लिहिलं आणि तुमच्या आमच्या जीवनाचा प्रवास आणि कोटी कुळाचा उद्धार करण्याचं सामर्थ्य या संतांनी तुम्हाला आम्हाला दिलं. ही साधू संतांची भूमी आहे वैजापूर तालुका. म्हणजे जर बारीकीने अभ्यास केला तर अनेक तालुक्यामध्ये तुम्ही जाल, महाराष्ट्राच्या कुठल्याही तालुक्यामध्ये गेलं तर नंबर एकचा श्रेष्ठ तालुका माझ्या अभ्यासाप्रमाणे वैजापूर तालुका आहे. कारण इथं शंकर स्वामी महाराजांचा जन्म शिऊर संस्थानला झाला. शंकर स्वामी महाराजांचे गुरु निळोबा महाराज आणि निळोबा महाराजांचे गुरु जगद्गुरु तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांचा विना शिऊर आपल्या संस्थानामध्ये चालतो. अडीचशे वर्षाची परंपरा जवळपास आपल्या या वैजापूर तालुक्यामध्ये नांदते. त्याच्यानंतर गंगागिरी महाराजांचं सराला बेट, इथून त्यांनी महान संतांनी जन्म घेतला आणि ती परंपरा आतापर्यंत रामगिरी महाराजापर्यंत अखंड चालू आहे. दहा दहा लाख लोक आपल्या तिथं सप्त्याला शेवटच्या दिवशी असतात. इतका साधू संतांचा मोठा सोहळा आपल्या तालुक्यात होतो. त्याचप्रमाणे संत बहिणाबाई महाराज ज्या जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या शिष्य होत्या, शहर शिऊर संस्थांमध्ये त्यांनी आपला पूर्ण भक्तिभाव निभावला. त्यांचं संस्थान आजही आहे. त्याच पद्धतीने राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराजांनी दहेगावमध्ये जन्म घेतला. अनेक मंदिरं नाशिक, औरंगाबाद, संभाजीनगर, नगर या ठिकाणी स्थित आहे. ते आज महा देवाधिदेव महादेवाचे संत गुरु म्हणून साक्षात्कार महादेवांनी आपल्या राष्ट्रसंत जनार्दन स्वामीला दिलेलं आहे. तेही संत आपल्या या पावनभूमीमध्ये जन्म घेऊन अनेक संतांचा महिमा त्यांनी गाजवला आणि अशा संतांच्या मेळाव्यामध्ये आपला जन्म झाला. तुम्ही आम्ही खरे भागवान आहे की आपल्या आईवडिलांनी आपल्याला या तालुक्यामध्ये जन्म दिला, संतांच्या भूमीमध्ये जन्म दिला.
आणि मग कोणी राजकारणात काम करतं. आत्ताच संतांचे संगती मनोमार्ग गती अकळावा श्रीपती येणे पंथ, जोपर्यंत संत भेटत नाही तोपर्यंत भगवंत भेटत नाही, कुठेतरी गुरु असावा लागतो. आत्ताच नारायणानंदगिरी सरस्वतीगिरी महाराजांनी एक श्लोक म्हटला गीतेतला, अद्वेष्टा सर्व भूतानाम मैत्र हा करुणाएवच निर्ममो निरंकार समदुःख सुखाक्षमी. अतिशय योग्य कार्यक्रमाला योग्य श्लोक होता. एखादा माणूस आपल्या जीवनाची पत्रकारितेमध्ये सुरुवात करतो, पत्रकारिता बिनधास्त नाव जे आहे ते निर्भीड असल्याशिवाय ते सत्य बाहेर पडत नाही. जी पत्रकारिता घाबरून घाबरून केल्या जाते किंवा कोणाच्या पुढे पुढे करून केल्या जाते किंवा कोणाची स्तुती करून केल्या जाते, त्या पत्रकारितेतून सत्य बाहेर येत नसतं. ती असत्याच्या पायावर ती पत्रकारिता चालते आणि असत्याच्या चालावर चालणारी पत्रकारिता फार दिवस चालत नाही चालत नाही हा इतिहास आहे. आणि म्हणून प्रवीणने जी सात वर्षामध्ये पत्रकारिता केली, पैशाकडे लक्ष न देता त्या पत्रकारितेचा पाया कसा मजबूत होईल, त्याला चांगले चांगले मग ते वकील असतील, डॉक्टर असतील, पुढारी असतील, कार्यकर्ते असतील, शिक्षक असतील, अनेक भागातून अनेक व्यवसायातून पुढे आलेली माणसं असतील, त्यांना एक समुदाय म्हणून एकत्र करण्याचा प्रयत्न केला. जिथं जिथं मार्गदर्शन लाभलं तिथे तिथं कुठलाही अभिमान न बाळगता एक स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणून ते मार्गदर्शन घेतलं आणि त्याचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला आणि ती पत्रकारिता पुढे नेण्याचा प्रयत्न केला. आज बिनधास्त चॅनल आपल्या महाराष्ट्राला परिचित झालेलं आहे आणि मराठवाड्याला तर ते जास्त परिचित झालेलं आहे. आणि आज सात वर्ष असताना मला एक अभिमानाने त्या माणसाचं कौतुक करावं वाटतं का राजकीय लोकांमध्ये फिरणारा जो पत्रकार असतो तो राज्यकर्त्याकडून त्या पत्रकारितेला सक्षम करण्याकरता चांगल्या धनाची अपेक्षा बाळगतो. पण मी वैजापूर तालुक्यामध्ये एकोणीसशे नव्वद पासून राजकारण आणि समाजकारण करतो. मी पहिला असा प्रवीण बघितला का सात वर्षामध्ये त्याने मला एकदाही जाहिरात मागितली नाही आणि मला मदत करा असा म्हटलं नाही, असा स्वाभिमानी कार्यकर्ता मी पहिला बघितला. असं फार दुर्मिळ पत्रकारितेमध्ये पत्रकार निर्माण होतात.
परंतु त्याने प्रामाणिकपणाने हे सुद्धा सांगितलं का हवेने काही पोट भरणार नाही, शेवटी पोटाला सकाळ झाली दुपारपर्यंत भाकरीची गरज असते, एकदा दुपारी एकदा रात्री, आणि ती मिळवण्यासाठी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण काम करत असतो. ही पत्रकारिता सुद्धा तशी आहे की त्या माध्यमातून आपल्या कष्टातून एक चांगली बातमी. आजकाल पत्रकारिता एका विरुद्ध दिशेने चालत असते. पत्रकारिताचा जेवढ्या वाईट बातम्या आहे त्या कशा दाखवता येतील याच्यावर पत्रकारितेचा भर आजकाल अधिक झालेला आहे. तुम्ही पेपरचं पान उघडलं रे उघडलं का इतके या गाडीखाली इतके ठार, मोटरसायकलमध्ये दोन नवरा बायको गेले, असं गेलं तसं गेलं, एक विदारक म्हणजे सकाळी सकाळी माणसांचा सुरुवात चांगली होण्याऐवजी त्या वाईट विचारांनी कोणीतरी गेलंय आपल्यातून, आणि ज्यांचं परिचित असेल तर त्याला तर उठवून त्याच्या घराकडेच निघावं लागतं, अशी परिस्थिती. बलात्काराच्या घटना अशा अनेक दाखवणं, अत्याचाराच्या घटना दाखवणं, आणि ज्या चांगल्या बातम्या असतील त्या मधल्या पानावर, क पलीकडच्या पानावर सत्संग सुरू झाला, संत काय म्हणाले, त्यांना एवढं महत्त्व न देता जे समाजाला सुधारण्यासाठी बोधक विचार देणारे वक्तव्य करणारे साधू संत, महान वैचारिक लोक, संपादक याचे विचार नंतर, परंतु अगोदर किती वाईट घडलं हे दाखवण्याचं, म्हणजे नकारात्मक पत्रकारितेमध्ये जास्त वाढत चालली आहे आणि ती सकारात्मककडे न्यायला पाहिजे. म्हणून दयानंद सरस्वती जी महाराज आपल्याला म्हणाले का अद्वेष्टा सर्व भूताना, म्हणजे कोणाचाही द्वेष पाळू नका. सर्व भूताना म्हणजे या भूतलावर जे जे जन्माला आला असतील त्यांचे कोणाचाही द्वेष पाळू नका. भूतानाम अद्वेष्टा सर्व भूताना मैत्र हा करुणा एवच, एकमेकाचे मित्र व्हा, एकमेकाची करुणा करा, दया करा, एकमेकावर प्रेम करा. अद्वेष्टा सर्व भूताना मैत्र हा करुणा एवच निर्ममो निरंकार समदुःख सुखाक्षमी. अभिमान बाळगू नका, समोरच्याकडून काही अपेक्षा करू नका, सुखामध्ये आणि दुःखामध्ये काहीच फरक उरणार नाही, इतक्या या श्लोकाची ताकद आहे. आणि म्हणून साधू संतांचा हा महिमा आहे आणि साधू संतांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामधले पुढारी सुद्धा अतिशय चांगले निर्माण झालेले आहे, की ज्यांना एक भिंत आहे, ज्यांना एक मर्यादा आहे, त्याच्या पलीकडं आपल्या तालुक्यातले पुढारी बोलत नाही, सहन करण्याची शक्ती ठेवता. कार्यकर्ता अंगावर जरी आला तरी त्याला आरेकारे करणार नाही, तर त्याचं समजून घेण्याची वृत्ती सगळ्या पुढाऱ्यामध्ये निर्माण झाली. त्याचं कारण एवढंच का हा साधू संतांचा मार्गदर्शनाचा तालुका आहे, इतर तालुक्यामध्ये तुम्हाला दिसणार नाही.
वैजापूर तालुक्यामध्ये असं एक गाव सापडणार नाही की त्या गावामध्ये सप्ताह होत नाही. आणि सप्ताह का गरजेचा आहे की जीवनामध्ये चांगलं काय, वाईट काय, पाप काय, पुण्य काय, रात्र काय, दिवस काय, हे सगळं बदलण्याची शक्ती तुमच्यामध्ये कोणी निर्माण करत असेल तर ते संत निर्माण करत असतात. आणि म्हणून या तालुक्यातला राजकारणही स्वच्छ आहे, व्यापारही स्वच्छ आहे, शिक्षणही स्वच्छ आहे आणि प्रत्येक माणसामध्ये एक जिज्ञासा आहे की आपण या साधू संतांच्या पाठीने काहीतरी साधू संतांसाठी केलं पाहिजे, तिथल्या स्थळासाठी काहीतरी केलं पाहिजे. असे अनेक आपल्या तालुक्याचे गेल्या पाच वर्षामध्ये अनेक साधू संतांचे ठिकाणं होते का बोरणारे सरांनी अतिशय मुक्त हस्तांनी आपला निधी त्या ठिकाणी दिला. अनेक समाज मंडप, समाज सभागृह, अनेक वेशी, अनेक कब्रस्तान, कुठल्याही जाती धर्माचा द्वेष न पाळता अतिशय मोकळ्या मनाने केलं आणि तेवढ्याच मोकळ्या मनाने आम्ही चांगलं काम करण्याचा आणि चांगलं काम करणाऱ्याचे हात बळकट करण्यासाठी एक चांगला धर्म पाळून चांगला पाठिंबाही दिला. त्यांना परत एकदा निवडूनही आणलं आणि पुढचे पाच वर्ष या तालुक्यामध्ये चांगली पत्रकारिता व्हावी, चांगलं शिक्षण व्हावं, चांगला व्यापार व्हावा, चांगलं स्वच्छ राजकारण व्हावं, हीच अपेक्षा धरून प्रवीणसारख्या कार्यकर्त्यामागं भक्कमपणे उभा राहण्याची एक इच्छा बाळगतो. आणि प्रवीणच्या आयुष्यामध्ये पूर्ण काम अतिशय ज्या पद्धतीने सात वर्ष चाललं त्या पद्धतीने बिंदास चॅनल सत्तर वर्षापर्यंत पुढे चालो अशी शुभकामना व्यक्त करतो. थांबतो. जय हरी.
धन्यवाद आदरणीय तात्यासाहेब. स्वर्गीय प्रमोद महाजनांच्या नंतर मराठवाड्यामध्ये नेत्याचं भाषण कसं असावं एक अभ्यासपूर्ण मांडणी आपल्या भाषणाची असते आणि नवीन शिकणाऱ्यांना निश्चित त्यातून काही प्रेरणा मिळत असते. आपल्याला बिंदास माध्यम समूहाच्या वतीने उपस्थितीबद्दल कोटी कोटी धन्यवाद देतो. यानंतर आपण थेट पुरस्कार वितरणाला सुरुवात करणार आहोत. फक्त पंधरा मिनिटाचा कार्यक्रम राहिलाय, तक तक करू नका. त्यानंतर फराळाची व्यवस्था आहे. पंधरा मिनिटामध्ये आपले पंधरा मान्यवर पुरस्कारार्थी.